नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भारतीय जनता पक्षाच्या वतीने हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार जाहीर होताच पक्षात बंडखोरी निर्माण झाली. माजी मंत्री कविता जैन यांना पक्षानं उमेदवारी नाकारण्याचं त्यांच्या सेक्टर 15 येथील निवासस्थानांनी शुकशुकाट पसरवला. कार्यकर्ते आणि समर्थक त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. नगरसेवक इंदू वालेचा आणि त्यांचे पती संजीव वालेंचा यांच्या सहकाऱ्यांसह 26 अधिकारी आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. राजीनामा देणाऱ्यांचे व्हॉट्सअप ग्रुपवरून व्हिडिओ प्रसिद्ध करून हायकमांडवर नाराज असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. आणि भाजपाने हरियाणातील उमेदवारीची पहिली आणि सर्वात मोठी यादी जाहीर केली. या यादीमध्ये समाजातील सर्व घटकांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करण्यात आला. महिला ही भाजपाची मजबूत व्होट बँक आहे. त्यामुळे पक्षाकडून आपल्या पहिल्या यादीत 8 महिलांना उमेदवारी देण्यात आली. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाकडून 400-500चा नारा देण्यात आला होता. मात्र भाजपाला 400 जागांचा टप्पा गाठता आला नाही. म्हणून भाजप पूर्णपणे बहुमतात न आल्याने मंत्रिपक्षाच्या मदतीची सत्ता स्थापन करावी लागली. आता 3 राज्यात हरियाणा, जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्रात निवडणुका होणार आहे. या निवडणुकीमध्ये भाजपाची रणनीती काय असणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.